टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो,
हां नमस्कार म्हणलं भैया.
नमस्कार.
आपल्या भिगवणमधनं बोलतोय.
बर.
काही नाही, आपण पाहुणेच आहेत भाऊंचे, काय लांबचे नाही तर थोडीशी अडचण होती.
हां. बर.
आपले जनावर नाही का आपण पाळतो,
कुठले जनावर?
आपले नाही का डुकरं बिकरं पाळतो आपण,
बरं बरं हां हां.
ते गावागावात थोडीशी अडचण येत होती, लोक करून द्यायना तर थोडीशी नाही का अडचण येते.
नाव काय तुमचं?
ओंकार माने.
ओमकार माने. कुठून बोलतो?
आपल्या भिगवणच्या पुढं नाही का खडकी.
खडकी गाव. हां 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 खडकी. अच्छा अच्छा. हां हां.
हां हां खडकीमधनं बोलतोय. काय आपले काय फिरिस्त नाहीत काय नाहीत, आपले बंदिस्त इथं म्हणजे.
पुणे खडकी ना?
हां पुणे खडकी.
बरं, काय विषय म्हणलं?
आपले काय मी म्हणजे जनावर पाळून देणार नाही का, बंदिस्त आहेत तरी पण.
कशाबद्दल?
म्हणजे पूर्ण त्यांच्या म्हणणं आहे की वास येतोय आम्हाला त्याचा.
काय काय?
वास तर काहीच येत नाही, वास येतोय त्याचा.
बरं बरं. कोणाला?
म्हणजे शेजारच्यांना असं वैयक्तिक ग्रामपंचायतमध्ये लेटर देणे असं.
बरं, कंप्लेंट वगैरे केलीत का?
हां कंप्लीट करते तर, पण जनता कसं आहे आता, त्यांना वास येत नाही तरी ते पण म्हणतात वास येतोय, आणि आपण सिस्टीम पूर्ण भारीतली केलेली आहे त्याला.
हं, हं.
म्हणजे कलेक्टर धु धुण्यापासून स्वच्छता लय आहे त्याला, वास बिलकुल येत नाही. आता एवढा तेवढा वास धंद्याचा आपला काय कडे समाजाचा धंदाच तो आहे
बरोबर.
नाही का.
प्रत्येक मान्य करतो, प्रत्येक जातीमधल्या लोकांचे प्रत्येक प्रत्येक व्यवसाय.
बरोबर आहे ना. हां आहे ना.
हं. लोक त्याला काहीतर जातीभेद करतील, मी मान्य करतो. पण मी तशा गोष्टीला मी संमती देत नाहीत.
हां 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 हां
तशा गोष्टी विचार करतात तसले लोक हलके हलक्या मना मनाचे आहेत, हलक्या मनाचे आणि हलक्या दृष्टिकोनाचे आहेत.
हलक्या क्वालिटीचे. बरोबर आहे. आहे ना आहे ना.
जे जे नशिबात जे करून खातात तेच आहे. त्यांनी जर मग चांगले चांगले आहे त्याचे ते त्यांच्याकडे लोक त्यांचे बापदादा कमवून ठेवलेले आहेत.
हां हां हां
आपले लोक गरिबामधून जाणीवमधून आलेले आहेत. आपल्याला जे करायचं करत ना पण
सर बरोबर आहे ना भैया.
सरपंच.
तुम्हाला सांगतो ऐका की भैया, माझ्याकडं आत्ता सध्या एक गुंठा पण नाही आहे, एक गुंठा पण माझ्या नावावर नाही आहे.
हां. बर.
मी अतिक्रमणमध्ये जागा घेऊन ते केलेलं आहे, आणि त्याच्यात पण लोक नाही का असे बोटं घालून बाबा काढून द्यायचा प्रयत्न करतात.
हां हां. बर बर. हां. हं.
परिस्थिती अतिशय नाजूक आहे माझी. मी हमाली कामातनं एक एक रुपयाने गोणी वाहून तेवढं उभा केलं ना, आत्ता काढायचं म्हणल्यावर अक्षरशः डोळ्यात पाणी येते.
हं, हं, हं.
मी राजूभाऊंना फोन केलता, राजूभाऊ म्हणले बघू आपण करू काहीतरी नाही का तुझ्यासाठी.
कुठले?
आपले भूमचे राजूभाऊ, मारुती भाऊ आहे माझा, मारुती माने.
हां हां हां.
मारुती भाऊ आहे ना माझा.
बर बर बर. हां
हम्म.
हां
मारुतीला फोन केलता मी, मारुती पण म्हणला आपण बघू करू काहीतरी नाही का, सरपंचांसंग बोलू.
हां. हं, हं.
म्हणलं तुमचं काय सहकार्य राहिलं तर तेवढंच मला हातभार लागेल, दुसरं काय नाही.
सरपंचाला तुम्ही ब बोललो का तुम्ही या गोष्टीवर?
सरपंचाला मी आमदारांकडे गेलो आपले राहुल कुल.
कोणाकडे गेलं?
हॅलो, राहुल कुल.
बरं, हां, काय म्हणले त्यांनी?
राहुल कुल म्हणले की बाबा आम्ही सांगतो त्यांना, ते भाजपची सत्ता आहे ना आता खडकीत सध्याला,
हां
तर भाजपची सत्ता असल्यामुळे भाजपचाच उमेदवार म्हणजे निवड सरपंच भाजप पदाचाच आहे इथं खडकीत.
हां हां
मग ते म्हणले आम्ही त्यांना सांगतो, त्यांनी जर सांगून ऐकलं सरपंचांनी, त्यांनी जनता दापली तर ठीक आहे, नाही तर मग बाबा आम्ही स्वतः येऊ तिथं, नाही का.
बरं.
हां, कारण की आपला सपोर्ट त्यांना कायम असतो भाजपला आहे ना, आपला पुरेपूर सपोर्ट असतो.
हां.
आपल्या गावचं मतदान मी निम्म मतदान त्यांच्याकडे फिरवत असतो.
हं, हं.
मी तुम्हाला सांगतो, वय माझं आत्ता बावीस आहे, पण माझं मी माझ्या गावचं मतदान निम्म त्यांना फिरवत असतो कायम.
हं, हं.
चांगलं रिलेशन चांगलं आहे आपलं. त्यांनी पण सांगितलं, ते म्हणले मी स्वतः येतो तिथं, तुझा प्रश्न रांकेला लावून देतो, वरड येणार नाही ना, तू फक्त धुवून तुझी स्वच्छता ठेव, बाकी सगळं म्हणले बघू. तरी पण म्हणलं तुम्हाला एक फोन करून नाही का कानावर घालावं तुमच्या.
हां हां.
हम्म. काय मार्गदर्शन राहून द्या तुमचं, गरज पडली तर.
हो, एक हजार एक टक्के मार्गदर्शन राहील, आपलं मदत राहील.
हां, चालतंय ना.
मार्गदर्शन करत नसतो मी, फक्त डायरेक्ट मदत करतात तुम्ही.
मी बरोबर आहे की आहे की मला भाऊ
सरपंचाला तुम्ही जाऊन भेटायचं ना.
सरपंचाला भेटू की, काका कारबळ म्हणून सरपंच आहे, पण सरपंच लय तिरसाट आहे.
हां, सरपंचाला जाऊन भेटायचं, विषय तो नीत असतो, त्यामुळे निघेल एखादा.
हां हां हां, चालतंय ना, भेटू.
हं.
ते काय होतं, मी डायरेक्ट म्हणजे नाही का भाऊंना फोन करायचा, भाऊ फोन उचलतात नाही उचलत, त्याच्यामुळं मी त्यांना फोनच नाही केला, डायरेक्ट तुम्हाला फोन केला नाही का.
बरं
हां, म्हणलं भाऊंना कसा फोन करणार, बस जवळच्या घरातले आहेत आमच्या, पण नाही फोन केला मी, डेअरिंगच झाली नाही फोन करायची त्यांना.
बर बर बर.
हां, त्यामुळे तुम्हाला फोन केला. तुम्हाला म्हणलं सांगावं नाही का, कानावर घालावं तुमच्या, असा असा विषय आहे.
हं, हं.
त्यामुळे तुम्हाला सांगितलं, कारण मिटलं तर ठीक आहे, नाही तर मग मी तुम्हाला कॉल करतो.
बर बर. आणि सरपंचाचा नंबर आहे का तुमच्याकडे?
नंबर आहे माझ्याकडं, काका कारभार म्हणून सरपंच आहे.
बोलू शकतो मी त्याला?
अं, थांबा ना, आता हे राहुल दादांचा फोन जातोय त्यांना, आपले ॲडव्हो ॲडव्होकेट सरपंचांना.
कोणाला? हां, ॲडव्होकेट सरपंच आहे का?
हा, मग त्यांना आहे ना फोन जातोय की तुम्ही बाबा जनतेला दापा, गोरगरिबाला नाही का त्रास देऊ नका.
बरोबर.
त्यांचा फोन जातोय, त्यांचा फोन झाल्याच्या नंतर वाटलंच तर मग मी तुम्हाला सांगतो, मग आपण बोलू त्यांच्या संग डायरेक्टली.
बरं, किती आहेत आपल्याकडे ते?
आहेत ना एक वीस पंचवीस आहेत, पंचवीस तीस जनावर आहेत.
हं. तुम्ही पण काय करायचं ऐकून घ्या, लोकांना त्रास होऊ नये तसं तुम्ही पण काळजी घ्यायची.
हां, नाही नाही, काळजी तुम्हाला माहिती आहे भैया, मी काळजी लय घेतो. तुम्हाला सांगतो, अक्षरशः मी तुम्हाला व्हॉट्सअपला सेंड करतो की भाड्यात आहे ना तुम्हाला कसलीच घाण दिसणार नाही, एकदम स्वच्छ घर, आपलं घरसुद्धा एवढं स्वच्छ नसतं एवढं स्वच्छ असतो मी, म्हणजे बाडा पूर्णपणे क्लीन असतो आपला.
हं, हं. बरं बरं. हं, हं, हं.
आणि त्यांना असं फिरस्त नाही आहे, त्याच्यामुळे ना अडचण तर शक्यतो नाहीच यायला पाहिजे. फिरस्ता असते ना तर मग मी मान्य केलं असतं की बाबा मी काढू शकतो, मी काढून टाकतो. पण आपले फिरिस्ता नाही आहेत.
गावात का फिरतात का?
हां
गावात का फिरतात का ते?
हां, त्याला आहे ना गावात फिर फिरिस्ता नाही आहे आपलं. आपलं डायरेक्ट पॅक बंद आहे, म्हणजे भिताडाच्या आत, चार भिंतीच्या आत.
तेच तेच मग तेच म्हणतोय ना तुम्हाला, गावात का फिरतात का म्हणलं ते?
नाही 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 फिरत नाहीत गावात.
मग कसं काय असतं मग?
म्हणजे गावातले फिरणारे वेगळे असतात आणि इंग्लिश जित्राप वेगळं असतं.
हां.
म्हणजे इंग्लिश जित्राप म्हणजे त्याला आहे ना स्वच्छता इतकी असते की ते आपलं ह्याच्यावानीच असतं, सेम काचवानी धुतलं ना की काचवानी त्याचं नुसतं अंग चमकत असतं.
राईट. मग तुमच्याकडे इंग्लिश आहेत का?
हां, इंग्लिश आहेत माझ्याकडं.
अच्छा. मग त्याला मग खूपच ते देखणं असतं त्याला बरोबर, मग त्याची पूर्ण देखरेख, ते तर बाहेर निघतच नाहीत.
हां हां, मग त्याचा वास पण येत नाही, तरी लोक हटकून नाही का असं उठवायचा प्रयत्न करतात.
अच्छा.
हां, तुम्ही कधी येता जाता कधी भिगवणला खडकीला आले तर कधी पण फोन करा, कधी पण अवेलेबल आहे आपण इथं असतोच मी कंटिन्यू.
अच्छा अच्छा, चालेल चालेल. खडकीला का?
हां, खडकीमध्ये.
बरं बरं. नाव काय म्हणलं तुमचं?
ओंकार माने.
ओमकार माने.
माने.
बरं बरं. मग मग मला ते विचारायचं आहे, ते जे इंग्लिश असतं त्याचे तर देखरेख भरपूर असतात, ते जर वास येत नाही त्याचं.
हां, आपल्या वास त्यांचा येतच नाही भैया.
हं.
वास फक्त जेवण जे असतं ना, आपण जे हॉटेलवरनं वेस्टेज आणतो ना, वास आहे ना, हां त्याचा वास येतो.
त्याचा वास.
मग खरकट्याचा वास जाणं ही नॅचरल गोष्ट आहे. आता घरात जरी भाजी इटली तरी त्याचा वास येतो.
Right right.
हां, मग आपण आणल्याच्या नंतर ते काय करतो, ड्रमात मिक्स करतो आणि त्यांना खायला घालतो त्यात पावडर मिक्स करून, म्हणजे फील्ड मिक्स करून.
अच्छा अच्छा. हां.
तर मग एवढा तेवढा खाणं टाकल्याच्या नंतर त्याचा वास थोडासा येतो.
बरं.
धुवून टाकलं की ते वास परत जातो, बाकी काहीच विषय नाही.
हं, हं. बरं. हं, हं.
आता यांचं म्हणणं काय आहे, जे आहेत ना आता मारुतीचे दुसरे भाव येतं, म्हणजे मारुतीचा मोठा भाव आहे माझ्यापेक्षा.
हं.
का म्हणतो की नाही का आपण ह्याला त्याला सांगून सगळे वेळेला म्हणतात आम्ही येतो, येत नाही, तर असा विषय झाला.
मग
त्याचं म्हणणं असं आहे की मी मी फक्त विश्वास ठेवून चाललोय की बाबा आपल्यासाठी मी कोणतरी येईल, आपण कॉन्टॅक्ट करायला काय हरकत आहे.
तुम्हाला यायची तिथे येईपर्यंत यायची गरज नाही, फक्त सरपंचाचा नंबर द्या, एका फोनवर सगळं काम करून टाकेल मी.
चालतंय ना, काहीच विषय नाही.
हां. ह्याचं त्याचं काय आशा आशा धरून बसू नका.
हां हां हां,
हां, टायमाला कोणीच पडत नसतात, लक्षात ठेवा.
चालतंय ना, काहीच अडचण नाही.
हे लक्ष लक्ष डोक्यात लक्ष ठेवा तुमच्या. टायमाला कोणीच पडत नसतात, आपणच स्वतः करावं लागेल, आपणच सगळी करावं लागेल ते.
हां चालतंय, बरोबर आहे ना, आहे ना.
हं. आणि जे मला आणखी सांगा, ते इंग्लिशला आणखीन त्याला खाद्य काय असतो?
हॉटेल वेस्टेज असतं आपलं,
हॉटेल वेस्ट, आणखीन दुसरं काय?
दुसरं काहीच नसतं त्याला, फक्त हॉटेल वेस्ट.
हॉटेल वेस्ट आणि पावडर त्याच्यामध्ये.
हां, पावडर म्हणजे आपली फील्ड असते ना ती.
पावडर फील्ड कुठला?
आपलं मिनरल मिक्सचर.
अच्छा अच्छा. हां हां हां.
हां हां जनावरांसाठी मिनरल मिक्सचर म्हणून एक खाद्य आहे नाही का, ते खाद्य असतं त्याला मिक्स करून चारावं लागतं त्यांना नाही का.
हां हां हां. बरं बरं. बरं.
हम्म.
म्हणजे ते
अडचण म्हणजे कसं भैया, मी नवीन आत्ता जस्ट टाकलंय, अजून मी एक रुपया पण प्रॉफिट नाही घेतला.
अच्छा.
जवळजवळ माझे बरेच पैसे मी सगळे गुंतवले तिथं,
आणि त्यामध्ये असं करायला लोक.
आणि त्यामुळे लोक असं करायला लागले.
हं, हं, हं.
फुल टेन्शन आलं, असं डोकं नाही का हँग झालंय माझं. काढायचं म्हणलं भैया सोपं नाही, जवळजवळ मी पाच ते सहा लाखाला डुबन त्याची.
हो ना, हो ना. टेन्शन नका घेऊ, टेन्शन नका घेऊ, टेन्शन नका घेऊ म्हणलो.
हां
तुम्हाला जर असं काय वाटलं ना तर डायरेक्ट मला तुम तुम्हाला पर्सनल नंबर देतो माझा तुम्हाला.
चालतंय ना काय. हां
हां, त्यावरती ते कोण आहे तुमचा सरपंचाचा नंबर पाठवून त्यांना जर ऐकलं तर बरं, तर मी दुसरा पर्याय सांगतो तिथं.
हां
मी खडकीत आपल्या दुसरे पोरं आहेत आणखी ना.
हो चालतंय ना,
हां, मग दुसरा मार्ग काढू आपण. आपण गोडीत काय ते विषय मिटवण्याचं बघू आपण त्यांना.
चालतंय ना काय. हां चालतंय ना भैया, पण तुमच्यात नाही का बाकीच्यांच्यात लय फरक आहे बरं का. हॅलो हॅलो,
बोला बोला, ऐकतो ऐकतो, बोला.
तुमच्यात आणि बाकीच्यांच्यात जमीन आसमानचा फरक आहे. खरंच thank you बरं का.
नाही, मी त्यांच्या मी असं सांगत नाही, माझ्या बरोबरी कोणी करत नाही असं मी सांगत नाही तुम्हाला. मी जे मला टायगर ग्रुप आपले जे जालेंद्र भाऊ तानाजी भाऊनी शिकवले तेच मी करतो लोकांना.
नाही
मी आश्वासन देत नाही, फक्त तुम्हाला काय म्हणतो तेच की तुम्हाला त्यांची ऐकले तर बरं, त्याने ऐकले तर बरं, नाही ऐकले तर सांगा दुसरा पर्याय काढू आपण.
हां बरोबर आहे ना,
हं?
चालतंय की काहीच अडचण नाही, चालतंय ना.
हं? ठीक आहे,
ओके.
घ्या माझा दुसरा पर्सनल नंबर, त्याच्यावरती कॉल करा तुम्ही काय झालं.
हां सांगा की.